आमदार सुभाष देशमुख यांनी मराठा आरक्षण 24 डिसेंबरपर्यंत देणं शक्य नाही असं मोठं विधान केल्यानं मराठा आरक्षणाचा विषय आणखी चिघळण्याची शक्यता आहे.
मराठा आरक्षणासंदर्भात निर्णय घेण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला 24 डिसेंबरची डेडलाईन दिली आहे. आता सरकारनं आरक्षण देण्यासंदर्भात दिलेला शब्द पाळावा असं आवाहन जरांगे पाटील करत आहेत. परंतु भाजपचे माजी मंत्री तथा विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांनी मराठा आरक्षण 24 डिसेंबरपर्यंत देणं शक्य नाही असं मोठं विधान केलं आहे. त्यामुळं मराठा आरक्षणाचा विषय आणखी चिघळण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत सभागृहात अनेक आमदारांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही मत व्यक्त केलं आहे. मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे, त्यामुळं त्यांना ते दिलं गेलं पाहिजे. न्यायमूर्ती शिंदे समितीनं अहवाल सादर केला आहे. त्यानंतर अहवालाचं अवलोकन होईल आणि अहवाल मंत्रिमंडळासमोर सादर होईल असं आमदार सुभाष देशमुख यांनी स्पष्ट केलं.
मराठा आरक्षणाच्या बाबतीत खूप मोठं सभागृहामध्ये जवळपास 70 ते 80 सदस्यांनी आपली आपली मतं व्यक्त केलेली आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांनी आपलं स्वतःचं मत मांडलेलं आहे आणि मी माझ्या वक्तव्यात सुद्धा म्हटलेलं होतं की मराठा आरक्षणाला आत्ताची गरज आहे म्हणून मराठा आरक्षण देण्याची आवश्यकता आहे. पण देत असताना माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस जो शब्द दिलेला आहे किंवा जरांगे पाटलांनी अट घातली असेल की 24 डिसेंबरला शेवट तारीख आहे, पण मी त्यावेळेसही म्हटलं होतं की आजच्या ज्या सभासदांच्या सर्व सदस्यांच्या ज्या भावना आहेत एकसंघ होऊन ह्याच्यात लढाई केली पाहिजे, एकसंघ होऊन सगळ्यांनी मिळून या मराठा आरक्षणाला साथ दिली पाहिजे आणि सर्वांनी मिळून आज मला तरी वाटतं की आजच्या या अधिवेशनाच्या सुद्धा मराठा आरक्षणाचं विधेयक सादर होणार नाही, वेळ लागेल आणि नक्कीच मग 24 डिसेंबरच्या नंतर माननीय एकनाथ खडसे साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी जो शब्द दिलेला आहे तो शब्द पाळणं कठीण होणार आहे असं मला वाटतंय. कारण मला एवढं ज्ञान नसल्यामुळे मी त्यावेळी बोललो, पण मला जे वाटतं की आत्ता जो काय अहवाल आलेला आहे त्या अहवालाचं वाचन होईल, त्याचे मुद्दे निकालतील, त्याच्यानंतर मंत्रिमंडळापुढे ते सादर होईल आणि मंत्रिमंडळापुढे आल्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे की खास अधिवेशन बोलवून ह्याच्यावरती तात्काळ निर्णय घेण्यात येईल.
ते म्हणाले की मराठा आरक्षणाचा निर्णय घेण्यासाठी विशेष अधिवेशन बोलावण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिवाळी अधिवेशनात केली आहे. मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला आहे, त्यानुसार निर्णय होईल, पण मराठा आरक्षणासंदर्भात 24 डिसेंबरपर्यंत निर्णय होणं शक्य नाही.
न्यायमूर्ती शिंदे समितीचा अहवाल आत्ताच प्राप्त झाला आहे. मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतर ते रद्द होऊ नये यासाठी सर्वांनी खबरदारी घेणं गरजेचं आहे. त्यामुळं फेब्रुवारी अखेरपर्यंत सर्वांनी संयम राखावा, त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं आणि आरक्षण घेण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहनही आमदार सुभाष देशमुख यांनी केलं.
माझी या निमित्तानं विनंती आहे की गेली 40-45 वर्ष झालेला रखडलेला प्रश्न आहे. 24 डिसेंबरला हा होणार नव्हता, कारण अहवाल आणखीन यायचा, सादर व्हायचा होता. अहवाल सादर आत्ता झालेला आहे आणि अहवाल ते अध्ययन करायला वेळ, कॅबिनेट आणि परत अधिवेशन, आणि त्या अधिवेशन काळातच, कारण शेवटी आरक्षण देत असताना आरक्षण हे टिकलं पाहिजे, आरक्षण परत रद्दबादल होऊ नये ह्याची सुद्धा सर्वांनी मिळून काळजी घेण्याची गरज आहे. आणि म्हणून आरक्षण देताना खूप अभ्यासपूर्वक द्यावं लागणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की थोडंसं आपण फेब्रुवारी अखेरपर्यंत जे काही अधिवेशन आहे त्या वेळेपर्यंत सर्वांनी संयम धरावा, सर्वांनी मिळून सहकार्य करावं आणि सर्वांनी मिळून आरक्षण घेण्याचा प्रयत्न करावा.